नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या बालभारतीचे जुने व्हिडिओ पाहण्यासाठी. तर सुरुवात करूया.
एक गाव होते. तिथं पुष्कळ घरे होती. काही घराभोवती फुलांची फळांची झाडे होती. वाऱ्याच्या झुळुकीने गार वाटायचे. झाडांवरच्या फुलांचा वास सगळीकडे दरवळायचा. अशा एका घरात राधामावशी राहत होत्या. एकट्याच होत्या त्या. सारख्या या ना त्या कामात मग्न असायच्या. बागेत काम करायची त्यांना खूप हौस होती. कुणी विचारले तर म्हणायच्या, ही झाडं हेच माझे मित्र. त्यांना लहानाचं मोठं करणं, त्यांच्याशी गप्पा मारणं यात वेळ कसा जातो मला समजत नाही.
त्यांच्या बागेत खूप प्रकारची फुलझाडं होती. येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकजण बागेजवळ क्षणभर थांबायचा, फुलांकडे बघत राहायचा, आनंदित व्हायचा. ते पाहून राधामावशींना खूप बरे वाटायचे. मावशी, किती सुंदर फुले आहेत हो. आम्ही शाळेत जाताना बघतो ना, तेव्हा वाटतं गजरे करावे आणि अगं मुलीच तुम्ही वाटायचंच डोक्यात गजरे घालावे असं. आणि मुलांनाही फुलं आवडतात की. फुलं तोडायला वेळ लागत नाही, पण वेली झाडं लावायला तो मोठं व्हायला वेळ लागतो. पुन्हा नाही असं करणार. एवढ्यात नाही बाग भागायचे. आज मी तुम्हाला काम सांगणार आहे. आता मात्र मुली घाबरल्याच.
घरात निघून गेलेल्या राधा मावशीच्या हातात वेलीच्या छोट्या छोट्या फांद्या घेऊन आल्या होत्या. वेली छाटायलाच आल्या होत्या. आज मी तुम्हाला वेलीच्या फांद्या देणार आहे. त्या तुम्ही आपापल्या घरी नेऊन लावायच्या. रोज पाणी घालायचं. काळजी घ्यायची. वेलीवर सुंदर फुलं येतात. फुलं झाडावर छान दिसतात आणि खूप वेळा ताजी देखील राहतात. कधी वाटलं तर थोडी तोडायची नि गजरे घालून मला दाखवायला यायचं. मुली शांत झाल्या. मनातून खजील झाल्या. फांद्या हातात घेऊन त्या घरी गेल्या. आपापल्या घरी त्यांनी फांद्या लावल्या. जसे दिवस जाऊ लागले तसे जमिनीत लावलेल्या फांद्यांना हिरवे डुंबरे दिसू लागले. चिमुकल्या फांद्या फांद्यांवर डोलायला लागल्या. एक दिवस सगळ्या मुलींनी ठरवले की आपण राधामावशीकडे जायचं.
सकाळी सकाळी मुलींचा घोळका दारात आलेला पाहून राधामावशींना आनंद झाला. काय गं मुलींनो, कुठे होतात इतके दिवस? रागावलात की विसरलात मावशीला? नाही मावशी, विसरू कशाला आम्ही तुम्हाला. आम्ही आज तुमच्यासाठी एक भेट आणली आहे. ही फुलं की नाही आम्ही तुमच्यासाठी आणलीत. तुम्ही वेलीच्या फांद्या छाटून आम्हाला दिल्या होत्या ना, त्या आम्ही घरी लावल्या, त्यांचीच ही फुलं आणली आहोत मावशी.
मित्रांनो, पाठ कसा वाटला? आवडल्यास आपल्या वर्गमित्रांना नक्की शेअर करा आणि Live Gk स्पर्धा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार.